विधान परिषदेचे माजी आमदार अरुण काका जगताप यांना शनिवारी प्रकृती अस्वास्थ्यामुळे पुण्याला रुबी हॉस्पिटलला भरती करण्यात आलं. या दरम्यान त्यांच्या प्रकृतीबाबत अनेक अफवा पसरवण्यात येत होत्या. मात्र काल सायंकाळी त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलंय. प्रभाग 14मधील नागरिक आणि जगताप परिवाराचे वेगळे नाते पहिल्यापासून असून जगतापांचा परिवार हे प्रभाग 14मधील नागरिकांना नेहमीच आपल्या घरातील सदस्य वाटतात. सारसनगर परिसरात विकास कामं असोत किंवा या ठिकाणच्या नागरिकांच्या कौटुंबिक सुखदुःखाला जगताप परिवार नेहमीच पाठीशी उभा असतो. त्यामुळेच काकांच्या तब्येतीची बातमी कळताच माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे आणि परिसरातील नागरिकांनी सोमवारी सकाळीच महात्मा फुले चौकातील नागेश्वराला अभिषेक आणि आरती करून अरुण काकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. यावेळी जगतापांचे समर्थक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.